Arni शहरातील घरकुलाचा पहिल्या टप्प्यातील तिसरा हप्ता व दुसऱ्या टप्प्यातील दुसरा हप्ता तात्काळ मिळावा करता मनसेचे निवेदन. मागील काही दिवसापासून शहरातील लोकांना घरकुलचा पहिला टप्प्यातील तिसरा हप्ता मिळाला नाही व दुसऱ्या टप्प्यातील दुसरा हप्ता मिळाला नाही. त्यामुळे सध्या नागरिकांवर पैशाची अडचण निर्माण होत आहे. पहिलेच बांधकामाच्या साहित्याचा खर्च मोठ्या प्रमाणात होत आहे. केंद्र शासनाने व राज्य शासनाने या विषयावर लक्ष द्यावे. आता येणारा काळ हा निवडणुकीचा आहे, त्यामुळे आता लवकरच आचारसंहिता लागेल, त्यामुळे बाकी काम बंद राहू शकतात. या विषयावर गांभीर्याने विचार करावा व नागरिकांची गैरसोय होऊ नये याचा विचार करा, ही नम्र विनंती. लवकरात लवकर हा विषय मार्गी न लावल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आर्णी शहरातील घरकुलधारकांना घेऊन नगर परिषदेसमोर धरणे आंदोलन व आमरण उपोषण करू. उपस्थित सचिन यलगंदेवार, कपिल ठाकरे, शुभम मोरे, बलदेव आडे, महेश बांते, गौरव बांते, देवा गाडगे हे मनसे पदाधिकारी उपस्थित होते. Bedhadak news Yavatmal.
Maharashtra Nirman Sena Arni तालुक्याच्या वतीने व व्यापारी संघटनेच्या वतीने आज निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये घरकुलाच्या मिळणारे हप्ते त्या संदर्भात आम्ही मुख्याध्यापकांना निवेदन दिले. शासनाच्या वतीने घरकुल योजना एक थाटामाटात शहरामध्ये उभारली, पण यांचे हप्ते न मिळाल्यामुळे लोक खूप अडचणीत सापडलेले आहेत. पहिल्या हप्त्या याच्यामध्ये पाचशे घरकुलाची मान्यता मिळाली, त्यामध्ये तिसरा हप्ता आलेला नाही आणि दुसऱ्या ह्याच्यात पाचशेची मान्यता मिळाली, त्याच्यात दुसरा हप्ता आलेला नाही. ते शासनाच्या वतीने येणारा काळ हा लोकसभा निवडणुकीचा आहे, आचारसंहिता लागणार, त्या संबंधित आमच्या वतीने यांना एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर आपण या हप्ता वितरित करा, अन्यथा आम्ही सर्व घरकुलधारकाला घेऊन या यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार.